Pushpa टूच्या प्रीमियर शो दरम्यान हैदराबादमधील एका चित्रपटगृहात झालेल्या चेंगराचेंगरीत दोन जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुनच्या अडचणी वाढल्या आहेत. अल्लू अर्जुनला अटक झाल्याची माहिती समोर आली आहे. आर टी सी एक्स रोडवरील संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत दोन चाहत्यांचा मृत्यू झाल्यानंतर अल्लू अर्जुनवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता पोलिसांनी त्याला अटक केल्याची माहिती आहे. पोलिसांनी मृत महिलेच्या कुटुंबियांच्या तक्रारीच्या आधारे चिक्कडपल्ली पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पाच आणि एकशे अठरा एक अंतर्गत अभिनेता अल्लू अर्जुन, त्याचं सुरक्षा पथक आणि चित्रपटगृह व्यवस्थापनाविरुद्ध गुन्हा नोंदवला होता. चित्रपटगृह व्यवस्थापनाकडून कोणतीही व्यवस्था करण्यात आली नव्हती, असं पोलिसांनी सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी थिएटर मालकापैकी एक तसंच वरिष्ठ व्यवस्थापक आणि एक कर्मचारी अशा तीन जणांना अटक केली आहे. दरम्यान अल्लू अर्जुनकडून एफ आय आर रद्द करण्यासाठी कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. तसंच याचिका निकाली निघेपर्यंत अटकेसह इतर कारवाईला स्थगिती देण्याची विनंतीही त्यानं केली होती. आर टी सी एक्स रोडवरील संध्या थिएटरमध्ये पुष्पा टू चित्रपटाच्या प्रीमियर शोसाठी आलेल्या अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीत श्वास कोंडल्यानं पस्तीस वर्षीय रेवती या महिलेचा मृत्यू झाला होता. तर तिचा मुलगा श्रीतेज याचाही श्वास गुदमरल्यानं त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अठ्ठेचाळीस तास निरीक्षणाखाली ठेवण्यात आलं होतं. पोलिसांनी मृत महिलेच्या कुटुंबियांच्या तक्रारीच्या आधारे चिक्कडपल्ली पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे पाच आणि एकशे अठरा एक अंतर्गत अभिनेता अल्लू अर्जुन, त्याचे सुरक्षा पथक आणि चित्रपटगृह व्यवस्थापनाविरुद्ध गुन्हा नोंदवला होता. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर अल्लू अर्जुनने एक व्हिडिओ शेअर करत दुःख व्यक्त केलं होतं. तसंच त्यानं मृतांच्या नातेवाईकांसाठी पंचवीस लाखांच्या मदतीची घोषणाही केली होती.